शिवसेनेत आजही जिद्द कायम, आमचे सर्व नेते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतील: संजय राऊत. उद्धव सेनेचे लोकसभा आणि विधानसभा निहाय संपर्कप्रमुख आणि स्थानिक पदाधिकारी यांच्यातील मतभेद दूर करण्याची जबाबदारी पक्षातल्या उपनेत्यांवर देण्यात आलेली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात राहून हे उपनेते आपला अहवाल त्यांना सादर करणार आहेत, अशी माहिती उद्धव सेनेच्या सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून 9 मार्च रोजी ईशान्य मुंबईत पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला जाणार आहे आणि गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाला लागलेली गळती रोखण्यासाठी महाराष्ट्रात विभागवार मेळावे घेतले जाणार आहेत. संजय राऊत यांनी मुलुंड येथील कालिदास नाट्यगृहात जाऊन पाहणी केली. यानंतर पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी सविस्तर माहिती दिली. संजय राऊत यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा पक्षाचे काम सुरू केलं तेव्हा शिवसेनेचे विभाग शिबिरे नेहमी घेत होतो. शाखांचे वर्धापन दिन आमच्या काळात साजरे होत होते आणि त्या वर्धापन दिनाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शाखेत येत असत. आम्हाला या पद्धतीने नव्यानं काम करणं गरजेचं आहे असं लक्षात आलंय. पराभव होत असतात. लोकसभेला जिंकलो, विधानसभेला आम्ही जिंकू शकलो नाही, पण शिवसेनेचा उत्साह आणि जिद्द कायम आहे. ज्या प्रकारे दबावाचं राजकारण सुरू आहे, प्रशासनामध्ये जे भय निर्माण झाले आहेत, EVMमुळे आम्ही हरलो, पैशामुळे हरलो, असं असलं तरी आम्हाला कार्यकर्त्यांना एक प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
बघा, आम्ही जेव्हा पक्षाचं काम सुरू केलं आमच्या काळात, तेव्हा शिवसेनेची विभागीय शिबिरं आम्ही नेहमी घेत होतो. आम्ही शाखांचे वर्धापन दिन आमच्या काळात साजरे होत होते आणि त्या वर्धापन दिनाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सुद्धा शाखेत येत असत. आम्हाला त्या पद्धतीनं नव्यानं काम सुरू करणं गरजेचं असं लक्षात आलं. पराभव होत असतो. लोकसभेला जिंकलो, विधानसभेला आम्ही जिंकू शकलो नाही, पण शिवसैनिकांचा उत्साह आणि जिद्द कायम आहे. पण त्यांना ज्या प्रकारचं राजकारण किंवा ज्या प्रकारचं दबावाचं राजकारण सुरू आहे प्रशासनामध्ये, जे भय निर्माण झालेलं आहे की EVMमुळे हरलो, पैशामुळे हरलो असेल, पण त्यांना आम्हाला एक प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि यासाठी राज्यभरामध्ये विभागीय शिबिरं करण्याची योजना आहे जिल्हा स्तरावर. आता ईशान्य मुंबईची सुरुवात मुंबईत आधी होईल. ईशान्य मुंबईत त्या दिवशी दिवसभर कार्यक्रम आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख येणार आहेत. उद्घाटनाच्या वेळी सकाळी आदित्यजी येतील आणि शिवसेनेचे सर्व नेते इथे येऊन शिवसैनिकांना नुसतं मार्गदर्शन किंवा भाषणं करणार नाही, तर या भागातल्या शिवसैनिकांना एक ठोस कार्यक्रम देऊन जातील असं मला वाटतं.
2 तारखेला पहिला दौरा आहे शिवसेना नेत्यांचा एकत्रित ठाण्यात.
ठाण्यात आहे, ठाण्यात आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत ना, शिवसेना आता बाहेर पडलेली आहे.
संपूर्ण राज्यातल्या नेमणुकांची किंवा बांधणी संदर्भातलं काम आता पूर्ण होईल. माननीय उद्धव साहेब स्वतः ते पाहत आहेत आणि शिवसेनेचे सर्व नेते हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.